तर आता आपला सण येतोय गुढीपाडवा. गुढीपाडव्याला आपण तयार नाही होणार तर कधी होणार? कारण गुढीपाडवा हा मराठी लोकांचा आहे नवीन वर्ष.
नवीन वर्ष येते आपल्या नवीन वर्षाची सुरुवात अशी छान मस्त तयार होऊनच झाली पाहिजे ना. नमस्कार, मी Vaishali More, makeup artist. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की या चॅनलवर तुम्हाला वेगवेगळ्या मेकअप टिप्स, मेकअप ट्युटोरियल बघायला मिळेल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुम्ही बाहेर कुठेही जाणार नसाल किंवा शोभायात्रालाही जाणार नसाल तरी तुम्ही घरातसुद्धा असं छान तयार व्हा आणि जरी बाहेर जाणार असाल तरीसुद्धा छान तयार व्हा, कारण गुढीपाडवा हा आपला सण आहे. चला मी ट्युटोरियल स्टार्ट करते. सगळ्यात आधी म्हणजे मी इथे घेतले प्रो इफेक्टचं टोनर. टोनरने आपल्या स्किनचं pH level balance राहतं, त्यामुळे पूर्ण स्प्रे करून घ्यायचं आहे.
आता पुढची स्टेप म्हणजे मी इथे घेतले मॉइश्चरायझर. हे आहे PSCचं मॉइश्चरायझर. हे मॉइश्चरायझर एकदम लाईट वेट आहे आणि समर फ्रेंडली आहे, त्यामुळे जास्त स्वेटिंगसुद्धा येत नाही. आणि मग हे आपल्याला पूर्ण फेसवर लावून छान असं फेसमध्ये ऑब्झर्व होऊन द्यायचं आहे.
आता इथले मी घेतले फॉरेवर 52चं पॅलेट, ह्याच्याने मला करेक्शन करून घ्यायचं आहे. आता हा जो डार्क शेड आहे तो जिथे मला पिगमेंटेशन आहे तिथे मी लावून घेते.
आता इथे मी घेतले रिकॉर्डचं फाउंडेशन, कारण हे फुल कव्हरेज फाउंडेशन आहे, तर त्याचे मी 2 ड्रॉप घेतलेले आहेत. आणि आता तो माझ्या स्किनला एक्झॅक्ट मॅच नाही आहे, त्यामुळे मी इथे घेतले फॉरेवर 52चा 1 ड्रॉप. असं करून दोन्ही फाउंडेशन मी मिक्स करून पूर्ण फेसवर हा घेतला मी ब्लेंडर आणि ब्लेंडरने पूर्ण फेसवर लावून घेते. त्यासाठी आपल्याला थोडा ड्राय वेट ब्लेंडर घ्यायचा आहे, ड्राय घ्यायचा नाही, कारण ड्राय घेतलं तर सगळं प्रोडक्ट त्या ब्लेंडरमध्येच ऑब्झर्व होतं, त्यामुळे त्याला थोडंसं ओलं करायचं आणि मग ते पूर्ण चेहऱ्यावर अप्लाय करायचं. ब्लेंडरमुळे एकदम स्मूथ ॲप्लिकेशन होतं. चला, फाउंडेशन ॲप्लिकेशन आपलं झालेलं आहे.
आता पुढच्या स्टेपसाठी मी इथे घेतले फॉरेवर 52चं लाईट कन्सिलर आणि ते मी अंडर आईजवर आणि टी झोनवर अप्लाय करणार आहे, कारण हा पार्ट मला हायलाईट करायचा आहे. त्यामुळे मी लाईट कलरचं कन्सिलर घेऊन टी झोन आणि अंडर आयवर लावून घेतलेलं आहे आणि ते पण सुद्धा ब्लेंडरने पूर्ण ब्लेंड करायचं आहे. जिथे लावले तिथल्या तिथे ब्लेंड करायचं आहे, आपल्याला ते पूर्ण फेसवर पसरवायचं नाही आहे, जिथल्या तिथंच ब्लेंड करायचं आहे.
आता ब्लेंडिंग तर झालेली आहे. आता पुढच्या स्टेप म्हणजे मेकअप लॉक करायचं आहे. त्यासाठी मी इथे घेतले लोरा मर्सियर पावडर. ही पावडर उन्हाळ्यासाठी बेस्ट पावडर आहे, कारण या पावडरमुळे स्वेट जास्त वेळ आपण कंट्रोल करून ठेवू शकतो. त्यानंतर ह्या पावडरचे पार्टिकल एवढे बारीक आहेत की एकदम स्मूथ अप्लाय होतं आणि मेकअपसुद्धा खूप छान पद्धतीने ह्याच्यामध्ये लॉक होऊन जातं. ही पावडर थोडी एक्सपेन्सिव्ह आहे, पण तिचा रिझल्ट पण खूप छान आहे. आता हे स्टेप झाल्यानंतर पुढची स्टेप म्हणजे ब्लश. त्यासाठी मी हे घेतलं आय मॅजिकचं ब्लशर पॅलेट आणि त्याच्यामधला हा जो शेड आहे तो माझ्या स्किन टोनला एक्झॅक्ट मॅच आहे, त्यामुळे मी तो शेड पिक केलेला आहे आणि ब्लशर करून घेतलं. आता कंटोर ही अशी स्टेप आहे, ही कधीच स्किप करू नका. कंटोरसाठी मी घेतले NYXचं कंटोरिंग पॅलेट आणि त्यातला हा जो डार्कर शेड आहे त्याच्याने मी कंटोर करून घेते.
गालावर कंटोर करायचं आहे, नोजला कंटोर करायचं आहे आणि त्यानंतर डबल चिन असेल तर तिथेसुद्धा कंटोर करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपलं कॉन्टोरिंग पण रेडी झालेलं आहे. त्यामुळे फेसला एक डायमेन्शन आलेलं आहे. आता पुढची स्टेप म्हणजे हायलायटर. हे मी घेतले मेबलिनचं हायलायटर, ते तुटलेलं आहे म्हणून मी दाखवले, त्याचं झाकण थोडं तुटले. मेबलिनचं मास्टर क्रोम घेतलेलं आहे आणि ते चीक बोन मी हायलाईट करून घेते. त्यानंतर आता इथे मी थोडं झूम केलं आहे कारण मी आता आय मेकअप करते. सगळ्यात आधी म्हणजे मी पहिले आयब्रो फिल करून घेते. आयब्रो फिल करण्यासाठी मी घेतले क्युटी ब्युटीचं क्रीम जेल. मला मी दाखवते, हे आहे क्युटी ब्युटीचं क्रीम जेल आयब्रो फिलर. हे थोडंसं घ्यायचं आहे आणि एकदम हलक्या हाताने करायचं आहे. खूप लक्ष देऊन आयब्रो आणि लायनर आपल्याला खूप लक्ष देऊन करायचं आहे. थोडं जरी आपण लक्ष दुसरीकडे दिलं तर दोन्ही शेप आपले बदलू शकतात. आता त्यानंतर मी इथे लाईट कलरचं कन्सिलर घेतलं आहे आणि आयलिडवर लावते आणि मग ते स्पंजने पूर्ण ब्लेंड करून घेते. ह्याच्यामुळे काय होतं, आपण जे आय मेकअपसाठी जे कलर यूज करतो ते छानपणे दिसून येतात. म्हणजे तुम्हाला तुमचं आय मेकअप छान झालेला दिसला पाहिजे तर ही स्टेप कधीच स्किप करू नका. आता सगळ्यात आधी म्हणजे मग मी पुन्हा तेच NYXचं कंटोर पॅलेट घेतले, त्यातला जो डार्कर कलर आहे तो मी माझ्या क्रीजवर अप्लाय केलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम आपल्याला सर्क्युलर मोशनमध्ये अप्लाय करून घ्यायचं आहे आणि हाताचा प्रेशर एकदम कमी पाहिजे, कमी प्रेशरमध्ये आपल्याला काम करायचं आहे. नंतर दुसऱ्या डोळ्याला पण करून घेतलेला आहे. एकदम हाताचा प्रेशर इथेसुद्धा कमी आहे आणि आपल्याला क्रीज लाईनवरच हा जो डार्कर कलर आहे तो क्रीजवरच ब्लेंड करायचा आहे. त्यानंतर मी इथे एक मोठा ब्लेंडिंग ब्रश घेतलेला आहे आणि त्याच पॅलेटमधला एक लाईट ब्राऊन कलर घेऊन क्रीज लाईनच्या वरती ब्लेंड करते. जी पण हार्श लाईन उठलेली आहे तिला आपल्याला पूर्ण ब्लेंड करायचं आहे, आपल्याला कुठली लाईन दिसता कामा नाही. आता डोळ्यांना एक डेप्थ येण्यासाठी मी आउटर कॉर्नरसाठी घेतले इनग्लॉइडचं जेल लायनर आणि ते एका छोट्या ब्लेंडिंग ब्रशवर घेऊन आउटर कॉर्नरवर अगदी थोडंसं लावायचं आहे, खूप थोडंसं लावायचं आहे, फक्त आउटर कॉर्नरवरच लावायचं आहे, जास्त पुढे पसरवायचं नाही, नाहीतर पूर्ण डोळे काळे काळे होतील. आपल्याला फक्त आउटर कॉर्नरवर जरासे एक डेप्थसाठी आपल्याला एक कॉन्टोरिंगसाठी तिथे फक्त ब्लॅक कलर मी अप्लाय केलेला आहे. आता पुढची स्टेप म्हणजे आपल्याला आयलिडवर लावायचं आहे शिमर. त्यासाठी मी इथे घेतलं युरोप गर्लचं डायमंड पॅलेट आणि त्याच्यामधला हा जो गोल्डन शिमर आहे तो मी बोटानेच आयलिडवर लावून घेते. फक्त डोळ्यांच्या मधोमध लावायचं आहे गोल्डन शिमर, दोन्ही साईडला लावून घेतलेला आहे. आणि आता त्यानंतर लायनर करायचं आहे, तर मी इथे एक घेतले लॅकमेचं लायनर आणि एकदम थीन लाईन काढायचं आहे. लायनर लावताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपल्याला सेंटरपासून सुरुवात करायची आहे, पुढे लगेच जायचं नाही, सेंटरपासून मागे यायचं आहे आणि त्यानंतर हळूहळू पुढे जायचं आहे. अशा पद्धतीने लायनर लावलं तर आपला लायनर नेहमी परफेक्टच लागतो आणि दोन्ही लायनर सेम होतात. लायनर आपल्याला थिक अजिबात लावायचं नाही आहे. आता जे मगाशी इनग्लॉटचं जेल लायनर वापरलं तेच मी आता ब्रशमध्ये घेऊन वॉटर लाईनवर लावून घेतलं आहे काजळच्या ऐवजी.
लिपस्टिकसाठी इथे मी घेतले मॅकेझमियाची लिपस्टिक, शेड आहे 08. मॅकेझमिया या ब्रँडच्या लिपस्टिक खरंच खूप छान आहेत, माझ्या फेवरेट आहेत. तुम्ही पर्सनल यूजसाठी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या लिपस्टिक घेऊ शकता. या लिपस्टिक लाँग लास्टिंग आहेत, लिप्सला ड्राय करत नाही, कारण इतर लिपस्टिक आपण कुठल्याही लिक्विड लिपस्टिक बघितल्या तर त्या लिप्सला ड्राय करतात, पण ह्या लिपस्टिक करत नाही. तर हा झाला आहे आपला फायनल लुक रेडी. आता आपला मेकअप कंप्लीट झालेला आहे. फायनल टचसाठी ज्वेलरी घालून घेते. हा आहे मराठमोळा ठास साज म्हणजेच ठुशी, तर ती मी घालून घेते. त्यानंतर इथे एक छोटीशी बारीकशी मी एक चंद्रकोर लावते, कारण महाराष्ट्रीयन मेकअप हा चंद्रकोरशिवाय अपूर्ण आहे. त्यामुळे मी इथे एक छोटीशी चंद्रकोर लावलेली आहे. आणि त्यानंतर आता हे कानातले घालते. या ठुशीसोबतचेच हे कानातले आहेत, दोन्ही कानातले घालून घेतलेत. आणि मी आता घालते महाराष्ट्राची शान म्हणजेच नथ. नथीशिवाय महाराष्ट्रीयन मेकअपला शोभा येत नाही. नथ घातल्यावर बघा लुक पूर्णच बदलून गेलेला आहे. आणि आता हेअर्स मी विचार करते ओपन ठेवते, तुम्हाला जसे हवे तुम्ही ठेवू शकता, बांधून ठेवा, ओपन ठेवा. मला थोडे ओपन बरे वाटत आहेत, त्यामुळे मी ओपन ठेवते. आणि हा आपला आहे फायनल लुक, महाराष्ट्रीयन मराठमोळा लुक. आणि हा लुक तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब करा. बाय.